Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर गेल्या सव्वा महिन्यापासून महाराष्ट्रात पावसाळा सुरू झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर नाशिक शहरातील रस्त्यांची दुर्दशा झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याच अनुषंगाने सातपूर परिसरातील सातपूर अंबड लिंक रोड हा मृत्यूचा सापळा बनला का असं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्या पाठीमागं आपण जर बघाल तर या ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे आणि मोठमोठे खड्डे पडून चिखलाचं साम्राज्य देखील झालेलं आहे. आपण जर बघितलं तर वाहनांच्या रांगात लांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि या ठिकाणी मोठमोठे अपघात होऊन नागरिकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. आता आपण दत्त मंदिरच्या त्या परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य आहे. समोर जर आपण बघितलं तर इंडस्ट्रियल वजन काटा आहे आणि या ठिकाणी औद्योगिक वसाहतीमध्ये जाण्यासाठी, अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये जाण्यासाठी या ठिकाणी कामगार वर्ग जो मोठ्या प्रमाणात प्रवास करत असतो आणि या ठिकाणाहून नागरिकांना आपला जीव मुठीत धरून या ठिकाणी प्रवास करावा लागत असतो. परंतु आपण जर बघितलं तर महानगरपालिकेचं पूर्णपणे दुर्लक्ष या ठिकाणी झालेलं आहे. खड्ड्यांकडे बघायला कोणी नाही असं एकंदरीत चित्र आहे. आपण आता या सातपूर अंबड लिंक रोड परिसरात फिरून आणि जी खड्ड्याची दयनीय अवस्था झालेली आहे, जे खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे ते महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून दाखवून आणि प्रशासनाला जागा करण्याचं काम आहे या ठिकाणी आपण करणार आहोत. आता आपण संजीवनगर चौफुली या ठिकाणी जाणार आहोत आणि तेथील त्या परिसरात देखील असे मोठमोठे खड्डे झालेले आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहनधारकांच्या रांगा लागल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अशा प्रकारे जर महानगरपालिकेचं काम असेल तर मॅडम कुठून आलात आपण, कुठून आलात? काय सांगाल? हाँ,
एक है रस्ते के ये लोग फंसते हैं, हम जाके देखते हैं, लेकिन देखिए आप हालत
2 महीने 3 महीने पहले बना ये रोड।
और बुरा हाल है।
मैं तो रोज ट्रेवल करता हूँ। जैसे मेरा अंबड से सातपुर से अंबड जाने का रोज का ट्रैवलिंग है। हाँ, कितने बार बनाते हैं और कितने बार खड्डे करते हैं, कोई भी मेंटेनेंस नहीं है, कुछ भी नहीं है। अभी आगे का रोड भी बना था, उधर भी तोड़ गया, इधर का भी बना था, इधर का भी तोड़ गया है।
क्या करना चाहिए महानगरपालिका ने, क्या करना?
अरे गुजरात में रोड इतने बनते हैं, बाकी स्टेट में इतने अच्छे अच्छे बनते हैं, अपने नाशिक में महाराष्ट्र में क्यों नहीं बनते हैं? उधर के रोड नहीं टूटते, उधर भी बारिश आती है, उधर भी होता है, अपने नाशिक में नहीं। मैं तो सिविल इंजीनियर नहीं हूँ बनाने वाला, लेकिन बाकी स्टेट्स में अच्छे रहते हैं रोड, अपने महाराष्ट्र में क्यों नहीं?
या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठे व्यावसायिक आहेत, त्यांना देखील अडचणींचा सामना करावा लागतो. त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. क्या नाम है आपका?
वसीम मलिक.
क्या बोलिएगा वसीम मलिक साहब, इधर जो खड्डा गिरा है बहुत ज्यादा प्रमाण पे है, क्या करना चाहिए महानगर पालिका ने?
बनाना चाहिए, लेकिन ये बनाते नहीं है, मट्टी डाल के चले जाते हैं, आते हैं.
हाँ हाँ
रोज मट्टी डालते हैं, मट्टी तो एक दिन में ही निकल जाती है ना पूरा, फिर खड्डा वापस हो जाता
हाँ हाँ.
खरी परिस्थिती बघायला गेलं ना, इथं वारंवार खड्डे पडतात. पाऊस आला की प्रशासन वाले किंवा कोणतरी येतं, माती वगैरे टाकून चाललं जातं.
हाँ.
परत गाड्या चालता, परत खड्डे होतात. आता तुम्ही दिसतंय इथं काल पण एक मोटरसायकलवाले लेडीज दोघं जण इथं पडले. आम्ही जसं तसं इथं राहतो, त्यामुळे त्यांना साईडला केलं आणि गाड्या आल्यानंतर हळूहळू येत्या गाड्या, खड्ड्यांमुळे ट्रॉफिक कमी होतं. एक दुसऱ्या गाडीला ठोकल्यानंतर एखाद्या गाडीचा काच फुटणं, त्या गाडीवाल्यांचं नुकसान होणं, परत त्या भांडणी होणं, परत पोलीस डिपार्टमेंटला त्रास होणं, ते येऊन एकमेकाची सुटका करणं, हे ते असे भरपूर आपल्या अंबड लिंक रोडला भरपूर ठिकाणी असे प्रॉब्लेम येतात वाहतूक जण.
है. दिन में ही बनाते हैं रोड, रात में.
आणि आल्यानंतर कोणी आलं माती वगैरे टाकायला तर ते दिवसाच काम करून निघून जातं. त्याच्यामुळे भरपूर त्रास होते, दुकानदारांना होतो, येणार जाणार लोकांना होतं. आता पाहत असतील पा किती ट्रॉफिक होते इथं. आता हे पा, हे बाईकवाले का थांबले की तिथं खड्डे होतं, गाड्या जातात म्हणून थांबले. असे थांबल्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होता इथं.
निश्चित आपण जर बघितलं तर महानगरपालिका येते आणि धातूर मातूर काम करून या ठिकाणी माती टाकून निघून जाते, परंतु चिखलाचं साम्राज्य त्यापासून निर्माण होतं आणि अशा प्रकारे प्रॉपर काम करणं गरजेचं आहे, अशा नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. आता आपण संजीवनगर भागात फिरून आणि त्या ठिकाणची जी परिस्थिती आहे ती आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आणि हे पहा, आमची सर्वांची मागणी आहे.
या खड्ड्यांचा आढावा घेता घेता आपण सातपूर अंबड लिंक रोडच्या संजीवनगर भागामध्ये आहोत. आणि या ठिकाणी आपण जर बघाल, माझ्या पाठीमागे बघाल तर या ठिकाणी खड्ड्यातून रस्ता काढता काढता वाहनधारक आपला जीव मुठीत घेऊन या ठिकाणी येत आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे निवृत्ती अण्णा इंगोले हे देखील आक्रमक झाले होते आणि ते देखील आता आपल्यासोबत आहेत. ते प्रशासनाला त्यांनी काय पाठपुरावा केला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि आपण जर बघितलं तर सातत्याने लिंक रोडकडे दुर्लक्ष होत आहे मनपाचं आणि आपण या ठिकाणी बघाल तर पावसाळा सुरू झाल्यापासून मोठमोठे खड्डे आहेत, अपघात होतोय. काय सांगाल, काय पाठपुरावा करताय?
खरं तर लाखो कामगार या रस्त्याने, आम्ही वारंवार मागणी करतो की लाखो कामगार या रस्त्याने ये जा करत असतात. कारण सकाळी 6 वाजेपासनं तर रात्री 8 वाजेपर्यंत या रस्त्याला प्रचंड अशी गर्दी असते. दोन्ही MIDC जोडणारा एकमेव रस्ता असल्या कारणानं खरं तर या रस्त्याकडे प्रशासनाचं अत्यंत बारकाईने लक्ष असलं पाहिजे. कारण कुठंतरी आर्थिक महापालिकेचे आर्थिक गणित ह्या दोन्ही MIDCवर अवलंबून आहेत आणि दोन्ही MIDCला जोडणाऱ्या रस्त्याची ही जी दुर्दशा आपण बघतोय, लोकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. अनेक कामगार या गेल्या काही वर्षात मृत्युमुखी पडलेले. मागच्या वर्षी पण तुम्ही बघितलं असेल, श्रमिक नगरचा एक कामगार खड्डा वाचवण्याच्या याच्यात ट्रकच्या चाकाखाली अक्षरशः त्याचा जे चेहरा आहे तो चिरडला गेला होता.
आता काही दिवसांनीच नाशिकमध्ये कुंभमेळा होऊ घातलेला आहे, त्या अनुषंगाने या रस्त्याकडे कुठल्याही पद्धतीचं लक्ष दिलं जात नाही असं तुम्हाला वाटतं का?
खरं तर प्रशासनाने कुंभमेळ्याच्या धर्तीवर या रस्त्याचं रुंदीकरण करून नागरिकांना व्यवस्थित सुविधा दिल्या पाहिजे. रस्त्याचं रुंदीकरण सोडा, हे खड्डे सुद्धा बुजवल्या जात नाही.
आपण जर बघितलं तर सातपूर विभागीय कार्यालयामध्ये बांधकाम विभागाचे कोल्हे साहेब आहेत. बऱ्याचशा वेळा त्यांच्यावर टीकास्त्र केलं जातं, ते नागरिकांच्या अडचणी जाणून घेत नाही, आपल्यासारख्यांचे फोन ते घेत नाहीत, त्याबद्दल काय सांगाल?
प्रशासकीय काळामध्ये महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर कुठलाही वचक राहिलेला नाहीये आणि प्रशासकीय काळांमध्ये त्यांची जी जबाबदारी आहे, कोल्हे साहेबांनी त्यांची जबाबदारी जर व्यवस्थित पार पाडल्या तर लोकांचे जीव वाचतील, एवढंच मी सांगतो.
आपण आता सध्या सत्ताधारी पक्षात आहात, आपल्या पक्षाचा उपमुख्यमंत्री आहे, त्यानुसार आपण अधिकाऱ्यांना, आपल्या वरिष्ठांना काय या रस्त्यांबाबत सूचित कराल?
लवकरात लवकर जर या रस्त्याचं सध्या तरी डागडुजी जर झाली नाही तर आम्ही आमच्या पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांना ह्या नाशिकची जे रस्त्याची दुरावस्था झाली याच्याबद्दल लवकरच भेट घेऊन आमच्या व्यथा मांडणार आहोत.
धन्यवाद अण्णा, आपला बहुमूल्य वेळ महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिल्याबद्दल. आपण जर बघितलं तर या अशा पद्धतीने रस्त्यांची दुर्दशा झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यांनी सांगितलं की प्रशासनाने जातीनं लक्ष घ्यावं, अन्यथा शिवसेना शिंदे गटाकडून मोठं जनआंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल आणि नाशिककरांना दिलासा देण्यात येईल. आता प्रशासन या ठिकाणी कशा नजरेनं बघतं आणि कसे या रस्त्याची झालेली दुरावस्था चांगली होते हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सहकारी मित्र विशाल वानखेडेसह मी प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.